राधे तुझ्या पायी लांब गेल्या गाई, राधे तुझ्या पायी लांब गेल्या गाई, बोल राधा बोल घोंगडी देशील का नाही, बोल राधा बोल घोंगडी देशील का नाही. राधे तुझ्या पायी लांब गेल्या गाई, बोल राधा बोल घोंगडी देशील का नाही, बोल राधा बोल घोंगडी देशील का नाही. नको घेऊ माझ्या घोंगडीची दशी, नको घेऊ माझ्या घोंगडीची दशी, गाई गेल्यात गयेसी पासी, गाई गेल्यात गयेसी पासी. राधे तुझ्या पायी लांब गेल्या गाई, बोल राधा बोल घोंगडी देशील का नाही, बोल राधा बोल घोंगडी देशील का नाही. नको घेऊ माझ्या घोंगडीचा गोंडा, गाई गेल्यात ग यमुनेच्या पेंडा, नको घेऊ माझ्या घोंगडीचा गोंडा, गाई गेल्यात ग यमुनेच्या पेंडा. राधे तुझ्या पायी लांब गेल्या गाई, बोल राधा बोल घोंगडी देशील का नाही, बोल राधा बोल घोंगडी देशील का नाही. नको घेऊ माझ्या घोंगडीचा दोर, नको घेऊ माझ्या घोंगडीची दोरी, गाई गेल्यात ग रानो माळी, गाई गेल्यात ग रानो माळी. राधे तुझ्या पायी लांब गेल्या गाई, बोल राधा बोल घोंगडी देशील का नाही, बोल राधा बोल घोंगडी देशील का नाही. एका जनार्दनी सावळा हरी, एका जनार्दनी सावळा हरी, राधा झाली झाली बावरी, राधा झाली झाली बावरी. राधे तुझ्या पायी लांब गेला राधे तुझ्या पायी लांब गेल्या गाई. बोल राधा बोल, घोंगडी देशील का नाही? वसुदेवा वसुदेवा, कृष्ण गोकुळात न्यावा. वसुदेवा वसुदेवा, कृष्ण गोकुळात न्यावा. रात्री जन्मले हरी, नाही घेतले मांडीवारी. रात्री जन्मले हरी, नाही घेतले मांडीवारी. वसुदेवा वसुदेवा, कृष्ण गोकुळात न्यावा. वसुदेवा वसुदेवा, कृष्ण गोकुळात न्यावा. नाही केले काजळ गंध, नाही पुरविले छंद. नाही केले काजळ गंध, नाही पुरविले छंद. वसुदेवा वसुदेवा, कृष्ण गोकुळात न्यावा. वसुदेवा वसुदेवा, कृष्ण गोकुळात न्यावा. नंद घरी झाली दाटी, देव यशोदेच्या मांडीवरी. नंद घरी झाली दाटी, देव यशोदेच्या मांडीवरी. वसुदेवा वसुदेवा, कृष्ण गोकुळात न्यावा. वसुदेवा वसुदेवा, कृष्ण गोकुळात न्यावा. एका जनार्दनी नाथ, कृष्ण खेळे गोकुळात. एका जनार्दनी नाथ, कृष्ण खेळे गोकुळात. वसुदेवा वसुदेवा, कृष्ण गोकुळात न्यावा.
वसुदेवा वसुदेवा, कृष्ण गोकुळात न्यावा, कृष्ण गोकुळात न्यावा.
आली दहीवाली दही घ्या ताज, गोकुळची गवळण गोड दही माझ, हो दही घ्या ना. दह्याचा धंदा माझा ननार मी गवळ्याची. सकाळी विरजण लावलं ग, माठातलं दही मी काढलं ग. सकाळी विरजण लावलं ग, माठातलं दही मी काढलं ग. दही घ्या दादा नाव माझं राधा, दही घ्या दादा नाव माझं राधा. पैसे नसेल तर मोल नका दे जा, पैसे नसेल तर मोल नका दे जा, हो दही घ्या ना. दह्याचा धंदा माझा ननार मी गवळ्याची, अहो दही घ्या ना. दह्याचा धंदा माझा ननार मी गवळ्याची. आली दहीवाली दही घ्या ताज, गोकुळची गवळण गोड दही माझ, हो दही घ्या ना. दह्याचा धंदा माझा ननार मी गवळ्याची. राधा उभी ग दारात, कृष्ण उभा ग तळ्यात. राधा उभी ग दारात, कृष्ण उभा ग तळ्यात. दही घ्या कुणी साखर पाणी, दही घ्या कुणी साखर पाणी. माझ्या दह्यात नाही ग पाणी, माझ्या दह्यात नाही ग पाणी, अहो दही घ्या ना. दह्याचा धंदा माझा ननार मी गवळ्याची. आली दहीवाली दही घ्या ताज, गोकुळची गवळण गोड दही माझ, हो दही घ्या ना. दह्याचा धंदा माझा ननार मी गवळ्याची, अहो दही घ्या ना. दह्याचा धंदा माझा ननार मी गवळ्याची. माझ्या कृष्णाला येऊ द्या ग, दह्याची चव त्याला घेऊ द्या ग. माझ्या कृष्णाला येऊ द्या ग, दह्याची चव त्याला घेऊ द्या ग. नको करू खोड दही माझं गोड, नको करू खोड दही माझं गोड. रस्त्यावर उभी हात माझा सोड, रस्त्यावर उभी मी हात माझा सोड, हो दही घ्या ना. दह्याचा धंदा माझा ननार मी गवळ्याची, अहो दही घ्या ना. दह्याचा धंदा माझा ननार मी गवळ्याची. आली दहीवाली दही घ्या ताज, गोकुळची गवळण गोड दही माझ, हो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा ननार मी गवळ्याची. एका जनार्दनी कृष्ण आला ग, दह्याचा माठ माझा चोरून नेला ग. एका जनार्दनी कृष्ण आला ग, दह्याचा माठ माझा चोरून नेला ग. दही आहे गोड दहा रुपये पाव, दही आहे गोड दहा रुपये पाव. बोनीच्या वेळी नका करू खोड, बोनीच्या वेळी नका करू खोड. दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा ननार मी गवळ्याची. अहो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा ननार मी गवळ्याची. दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा ननार मी गवळ्याची. आली दहीवाली दही घ्या ताज, आली दहीवाली दही घ्या ताज. गोकुळची गवळण गोड दही माझ, गोकुळची गवळण गोड दही माझ. हो दही घ्या ना, दह्याचा धंदा माझा ननार मी गवळ्याची. श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले, बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले, बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. देवकीचे बाळ बाई हळूहळू पळे, देवकीचे बाळ बाई हळूहळू पळे. लोखंडाचे दार एका क्षणात मोकळे, लोखंडाचे दार एका क्षणात मोकळे. श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले, बंदी शाळेत जन्म बाळाचे झाले. जन्मले बाळ पाऊस हळूहळू पडे, जन्मले बाळ पाऊस हळूहळू पडे. देवकी माता बाळ गोकुळात धाडे, देवकी माता बाळ गोकुळात धाडे. श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले. बंदी शाळेत न जन्म बाळाचे झाले. जन्मले बाळ आला आठवा अवतार. जन्मले बाळ आला आठवा अवतार. कंस मामाचे याने उडविले शिर. कंस मामाचे याने उडविले शिर. श्रावण महिन्यात भाग्य उदयासी आले. बंदी शाळेत न जन्म बाळाचे झाले. बंदी शाळेत न जन्म बाळाचे झाले. बाई चला ग बारशाला जाऊया. नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. बाई चला ग बारशाला जाऊया. नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. गुड्या तोरणे लावा ग, गुड्या तोरणे लावा ग, गावाला साऱ्या बोलवा ग, गावाला साऱ्या बोलवा ग. गुड्या तोरणे लावा ग, गुड्या तोरणे लावा ग. गवळणी तुम्ही या ग, गवळणी तुम्ही या ग. बाई चला ग बारशाला जाऊया. बाई चला ग बारशाला जाऊया. नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. गावाला साऱ्या सजवूया, वाण घेऊन नंदा घरी जाऊया. गावाला साऱ्या सजवूया, वाण घेऊन नंदा घरी जाऊया. वाण घेऊन नंदा घरी जाऊया. बाई चला ग बारशाला जाऊया. बाई चला ग बारशाला जाऊया. नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया.
अबीर गुलाल उधळूया, अबीर गुलाल उधळूया, नाचत बेभान होऊया, नाचत बेभान होऊया. श्रीकृष्णाच्या संगतीत राहूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. बाई चला ग बारशाला जाऊया, बाई चला ग बारशाला जाऊया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया.
देवा तुझ्या मुरलीने सारे मन मोहिले माझे, हरी तुझ्या मुरलीने सारे मन मोहिले माझे, मन मोहिले सारे मन मोहिले माझे, मन मोहिले सारे मन मोहिले माझे, हरी तुझ्या मुरलीने सारे मन मोहिले माझे, देवा तुझ्या मुरलीने सारे मन मोहिले माझे. कपाळी काजळ डोळ्यात कुंकू, कपाळी काजळ डोळ्यात कुंकू, हळदीने हळदीने मळवट भरिले, मन मोहिले सारे, हळदीने मळवट भरिले, मन मोहिले माझे, हरी तुझ्या मुरलीने सारे मन मोहिले माझे, देवा तुझ्या मुरलीने सारे मन मोहिले माझे. गाईचे वासरू म्हशीला सोडले, गाईचे वासरू म्हशीला सोडले, नंदा घरी नंदा घरी बैल दुधिले, मन मोहिले माझे, नंदा घरी बैल दुधिले, मन मोहिले माझे, हरी तुझ्या मुरलीने सारे मन मोहिले माझे, देवा तुझ्या मुरलीने सारे मन मोहिले माझे. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, हरिचरणासी चित्त वाहिले, मन मोहिले माझे, हरिचरणासी चित्त वाहिले, मन मोहिले माझे हरी तुझ्या मुरलीने सारे मन मोहिले माझे. देवा तुझ्या मुरलीने सारे मन मोहिले माझे हरी तुझ्या मुरलीने सारे मन मोहिले माझे.
दही घ्या दही घ्या रे, दही घ्या दही घ्या रे, दही ताक लोणी घ्या ग कोणी, दही घ्या दही घ्या रे, दही ताक लोणी घ्या ग कोणी, दही घ्या दही घ्या रे, दही घ्या दही घ्या रे, दही घ्या दही घ्या रे. आंबट घ्या कोणी गोड गोड घ्या, गोड गोड घ्या कोणी चवदार घ्या, आंबट घ्या कोणी गोड गोड घ्या, गोड गोड घ्या कोणी चवदार घ्या. दही घ्या दही घ्या रे, दही घ्या दही घ्या रे, दही घ्या दही घ्या रे, दही घ्या दही घ्या रे. दही ताक लोणी घ्या ग कोणी, दही घ्या दही घ्या रे, दही घ्या दही घ्या रे, दही घ्या दही घ्या रे. एकाण्याचं घ्या कोणी दोनाण्याचं घ्या, दोनाण्याचं घ्या कोणी चाराण्याचं घ्या, एकाण्याचं घ्या कोणी दोनाण्याचं घ्या, दोनाण्याचं घ्या कोणी चाराण्याचं घ्या. दही घ्या दही घ्या रे, दही घ्या दही घ्या रे, दही ताक लोणी घ्या ग कोणी, दही घ्या दही घ्या रे, दही ताक लोणी घ्या ग कोणी, दही घ्या दही घ्या रे, दही घ्या दही घ्या रे, दही घ्या दही घ्या रे.
गवळण आली गवळण राधा दही विकण्या गोकुळाला, गवळण आली गवळण राधा दही विकण्या गोकुळाला. दही घ्या दही घ्या रे, दही घ्या दही घ्या रे, दही ताक लोणी घ्या ग कोणी, दही घ्या दही घ्या रे, दही ताक लोणी घ्या ग कोणी, दही घ्या दही घ्या रे, दही घ्या दही घ्या रे, दही घ्या दही घ्या रे. एका जनार्दनी कृष्ण आला, दह्याची चव तो घेऊन गेला. एका जनार्दनी कृष्ण आला, दह्याची चव तो घेऊन गेला. दही घ्या दही घ्या रे, दही घ्या दही घ्या रे, दही घ्या दही घ्या रे, दही घ्या दही घ्या रे. दही ताक लोणी घ्या ग कोणी, दही घ्या दही घ्या रे, दही घ्या दही घ्या रे, दही घ्या दही घ्या रे.